Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तसंच त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्थापन झालेल्या ठाणे जिल्हा पोल्ट्री योद्धा संघटनेचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील 500पेक्षा अधिक शेतकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी कृषी अधीक्षक रामेश्वर पाचे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, तर संघटनेचे राज्याध्यक्ष अनिल खामकर, पदाधिकारी विलास साळवी, शरद गोडांबे, उमाकांत चौधरी यांनी संघटनेमुळे मिळालेलं यश तसंच पुढील काळातील अडीअडचणींबाबत मार्गदर्शन केलं. प्रमुख पाहुणे म्हणून मनोज दासगावकर, किशोर गोवारी, योगेश पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संघटनेनं केलेल्या अथक प्रयत्नांनी सरकारनं पशुसंवर्धन खात्याला कृषी समकक्ष दर्जा दिल्यानं लाखो कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. या उपयुक्त कार्यक्रमामुळे पहिल्यांदाच कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये एक वेगळा आनंद, उत्साह दिसून येत होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शहापूर, कल्याण, मुरबाड, भिवंडी या चारही तालुक्यातील संघटनेचे सर्व पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. News bureau, Daksh Police News, Bhiwandi.